देवझिरी वन क्षेत्रातील बोरमळी परिमंडळ, नियंत्रण क्षेत्र मेलाणेमध्ये राखीव वनात राजेंद्र डोकाऱ्या पावरा राहणार मेलाणे हा अवैधरित्या साग वृक्ष 27 व इतर प्रजातीचे वृक्ष 31 असे एकूण 58 वृक्षाची कत्तल करत असताना सदर इसमा विरुद्ध महिला वनरक्षक यांनी वन अपराध अन्वये वन गुन्हा नोंदविला आहे. अशी माहिती सहाय्यक वन संरक्षण, वनीकरण व वन्यजीव प्रथमेश वि. हाडपे, चोपडा यावल वन विभाग, जळगाव यांनी दिली आहे. चोपडा तालुक्यातील देवझिरी वन क्षेत्रातील बोरमळी परिमंडळ, नियतक्षेत्र मेलाणेमधील राखीव वनात राजेंद्र डोकाऱ्या पावरा याने अपप्रवेश करून अवैधरित्या एकूण 58 वृक्षाची कत्तल करत असताना वनरक्षक यांनी त्यास मनाई केली असता सदर इसमाने महिला वनरक्षक याच्या शर्टची कॉलर पकडून त्यांचा विनयभंग करत त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पसार झालेला आहे. सदर घटनेबाबत चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे व महिला वनरक्षक राजेंद्र डोकऱ्या पावरा विरुद्ध गुन्हा दाखल केला. सदर आरोपीस न्यायदंडाधिकारी वर्ग 1 चोपडा यांनी सदर आरोपीस 11 मार्च 2024 पर्यंत वन कोठडी सुनावली आहे व इतर वन गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी वन विभागाची टीम तयार करण्यात आली असून वन गुन्ह्यातील काही आरोपी हे फरार आहेत. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.